हॅलो, पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. तर आजचा व्लॉग आहे नवरा नवरीला इथे मी गडंगण जेवायला बोलवलेलं आहे आणि खूप साऱ्या गोष्टी बनवायच्या तर आहेतच, जेवढं मला होतं तेवढं. आणि खुशूच्या बाबांना आज लवकरच कळंबला पण जायचं आहे, त्याच्यामुळे ना त्यांना पण नाश्ता बनवायचा आहे. कारण ते म्हणले की बाकीचा सगळा स्वयंपाक आहे, तुम्हाला फक्त नाश्ता बनव, आल्यानंतर ना जेवण करतो. आता कधी येतात काय माहीत नाही. मी म्हणलं होतं त्यांना की स्वयंपाक करते, पण ते म्हणलेले आहेत की जेवणच करतो म्हणून. मग आता त्यांच्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी उपमा बनवणार आहे. इथे बघा खुशू कशी बिस्किट आणि पाणी खाते, कारण तिला बिस्किट आणि पाणी खूप जास्त आवडतं. हो ना पिल्लू, तुला काय आवडतं खायला? बिस्किट पाणी. आता मी बिस्किट पाणी म्हणलं ना म्हणून तिनं म्हणली. बघा किती हुशार आहे. आणखीन काय आवडतं पिल्लू तुला खायला? आईस्क्रीम. आणखीन बिस्किट. आणखीन जेम्स. आणखीन आईस्क्रीम. Okay okay पिल्लू सगळ्यांना स्वामी समर्थ महाराज की जय म्हण.
okay.
स्वामी समर्थ महाराज की तू म्हण बर.
समर्थ बालाजी जय.
पाया कसं पडते? पाया कशी पडते? तसं पाया पडते. आणि हात जोडून कशी पडते? एकदा पडून दाखव कशी पाया पडते. तशी पाया पडते. छान छान. आता ना 6 ते 7 माणसाचा स्वयंपाक करायचा आहे, कारण आम्ही घरचे आहोतच, त्याचबरोबर भाऊजी वगैरे पण आहेत आणि मेन म्हणजे मम्मी पप्पांना पण डब्बा देणार आहे, कारण ते शेतामध्ये चालले, त्याला उशीर होतो. तर सगळ्यांसाठी स्वयंपाक करायचा आहे. तर काही ट्रिक्स आहेत जर तुम्ही एकटे असाल ना स्वयंपाक करायला. आता मी कसं करते कमी वेळामध्ये स्वयंपाक, मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे, कारण ट्रिक्सच असतात की त्याच्यामुळे ना आपला स्वयंपाक पटपट होतो आणि टाईम लागत नाही, बरोबर आहे का? नाहीतर एक खुशू पण आहे आणि खुशू काय करते माहिती आहे का, मध्ये मध्ये मला तिचे कामं लावत असते आणि त्याचबरोबर तिला ना असं वाटतं की मी तिच्याबरोबरच टाईम स्पेंड करावा. आणि आज हे लवकर जाणार आहेत म्हणजे खुशूला घेऊनच सगळा स्वयंपाक करावा लागणार आहे आणि तिनं काय मला करू देत नाही, कारण असं नॉर्मली जरी मी बसलेली असले ना तरी ती माझ्या मांडीशिवाय बसत नाही आणि मलाच पकडून पकडून बसलेली असते.
आणि काम करत असताना ना तिचं काही ना काही चालूच असतं. तिला शिलाच जायचं असतं, सुलाच जायचं असतं, तिला पाणीच प्यायचं असतं. 5-5 मिनटाला ना तिचं काही ना काही काम असतं. मग ना मी अशा काही टिप्स फॉलो करते, त्याच्यामुळे माझा स्वयंपाक लवकर होतो, टाईमही वाचतो आणि तिच्याबरोबर टाईम स्पेंडही करता येतं.
आता ना खुशूची एक सवय आहे, तिला जर दुधामध्ये साय आली ना ती दूध कसलंच पित नाही आणि ते दूध आणि साय मिक्स झालेलं आहे. मग सगळ्यात मला अगोदर हेच काम करून घ्यावं लागणार आहे की जे दूध आहे ना ते गाळून घ्यायचं, साय एकीकडे करायची आणि मी साय ना साठवते, त्याच्यासाठी एका डब्यामध्ये साय टाकते आणि हे दूध ना ग्लासामध्ये ठेवते, म्हणजे जेव्हा तिनं मागेल ना तेव्हा तिला देता येईल असं. याच्यासाठी अगोदरच ह्या सगळ्या गोष्टी मी करून ठेवत असते. मला माहीतच आहे की तिनं मागतेच, अर्ध्या अर्ध्या तासाला तिचं काही ना काही चालू असतं, म्हणून इथे सगळ्यात अगोदर खुशूची तयारी करून ठेवत असते. आणि जी साई आहे ना ते खरडून वगैरे सगळं काढून एका डब्यामध्ये ठेवते, म्हणजे आपल्याला छान तूप करता येतं याचं. तर आता मी सगळ्यात अगोदर काय करते माहिती आहे का, मला ज्या ज्या गोष्टी लागणार आहेत भाजीसाठी, भाजीपाला आता मला 6 ते 7 माणसासाठी करायचं म्हणजे जरा जास्तच लागणार आहे. मग सारखं सारखं फ्रीज उघडायला नको, त्याच्यासाठी कट्ट्यावरती एका साईडला ना मला ज्या ज्या भाज्या लागणार आहेत, ज्या ज्या गोष्टी लागणार आहेत ना काढून ठेवते, जसं की कांदे, टोमॅटो. तर आज मी कोशिंबीर वगैरे करणार आहे, त्याच्यासाठी इथे मी काकडी ते सगळं लसूण एका कट्ट्यावरती काढून ठेवते, म्हणजे मला जसं जसं घ्यायचं आहे ना इथूनच घेता येतं, फ्रीज सारखं सारखं उघडायची गरज नाही. आणि फक्त मी कोथिंबीर काढत नसते, कोथिंबीर मी शेवटला एकदमच चिरून टाकते, त्याच्यासाठी कोथिंबीर काढत नाही ते, कारण कोथिंबीर वरी काढली ना तर सुकल्यासारखी होते, म्हणून अद्रक वगैरे सगळं वरी काढून ठेवते, म्हणजे कसं घ्यायलाही सोपं पडतं आणि सारखं सारखं फ्रीज उघडायची गरज पडत नाही. तर इथे अशा पद्धतीने सगळं काढून ठेवते. आणि त्याच्यानंतर ना तांदूळ, त्याचबरोबर जी भाजी वगैरे करायची आहे ना सगळं एका साईडला काढून ठेवते, म्हणजे तेही झटपट लावता येतं कुकर. आणि हे सगळं काढल्यानंतर ना किचन वट्ट्यावर घाण ठेवत नाही, लगेच जिथल्या तिथं ठेवते, त्याच्यामुळे काय होतं पसारा होत नाही. तर इथे मी डाळ आणि तांदूळ घेतलेला आहे. तर सगळ्यात अगोदर ना हे 2-3 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे मी. आता हे धुतल्यानंतर ना लगेच त्याच्यामध्ये हळद आणि तेल टाकून घेते. तेल टाकल्याने ना आपली डाळ लवकर शिजते, याच्यासाठी मी तेल टाकलेलं आहे, कारण घरची डाळ आहे. मग इथे ना कुकर लावत असताना मी एका कामामध्ये 2 कामं करून घेत असते, तसं तर 3 म्हणता येईल, डाळ भात. आणि इथे लगेच त्याचबरोबर ना एका साईडला इथे मी जागा ठेवते, तुम्ही बघू शकता, कारण जागा ठेवल्याने ना वटाणे त्याच्यामध्ये लगेच टाकून घेते, म्हणजे आपले वटाणेही शिजून निघतील. आणि त्याचबरोबर इथे बटाटेही एकदम बारीक कट करून टाकते. बारीक कट केल्याने काय होतं, ते बसतात ना व्यवस्थित, जर मोठे कट केले तर व्यवस्थित बसत नाहीत आणि शिजतही नाहीत, म्हणून मी बारीक कट करून ना एका साईडला अशा पद्धतीने टाकून घेते. त्याने काय होतं, एका कामामध्ये आपली सगळी कामं होत, आपला टाईमही वाचतो आणि त्याचबरोबर ना गॅसही वाचतो, बरोबर ना. तर आता ना मी कुकर लावताना सगळ्यात पहिल्यांदा मोठा गॅस ठेवते, त्याच्यामुळे ना लवकर आपली शिट्टी होते. त्याच्यानंतर ना मीडियम गॅस आणि तिसरी शिट्टी होताना लहान गॅस ठेवते, म्हणजे छान शिजलं जातं. आता लगेच इथे ना मी उपीट करणार आहे नाश्त्यासाठी. तर रवा भाजायला ठेवला की लगेच इथे कांदा आणि टोमॅटो, कोथिंबीर आणि मिरची कट करून घेणार आहे. रवा भाजत भाजत इथे आपला सगळा कांडाकुटा होतो आणि इथे उपीट केलं आणि आहोंसाठी लगेच वाढून दिलं आणि खुशूलाही खाण्यासाठी इथे मी घेतलेला आहे.
खुशूला खायचं
हा.
आणि इथे बघा 3 ते 4च फक्त बिस्किटं खाल्लेली आहेत, तसंच ठेवले बाकीचं. आता खाऊ घालावं लागणार आहे खुशूला. चल पिलू गंमत खाऊ, चला. चमचा चमचा घ्यायचा, चला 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 चला, घेतला चमचा, हां चलो.
आता ना हिला अगोदर खाऊ घालते आणि मग लगेच बाकीची तयारी करते, कारण खुशूचं पोट भरलं ना तर ती पण निवांत राहते आणि आपल्यालाही काम करायला सोपं जातं. इथे ना खुशूला खाऊ घालेपर्यंत आपलं तिकडं कुकर होतं आणि इथे बघा किती छान खाते. पण हिला खाऊ घालायचं म्हणलं ना तारेवरची कसरत असते, कारण हिने पटपट खातच नाही आणि एका जागेवर बसून तर तिने खातच नाही. थोडं इथं पाहिजे तिला, थोडं तिथं आणि फिरत फिरत. आता तिला अशीच सवय लागली, काय करणार आता, तिथं तिचं पोट भरण्यासाठी असं सगळं करावं लागतं. आता ना इथे खुशूचा छान नाश्ता झालेला आहे. म्हणलं चला तिच्याच ताटात घ्यावं आणि पटकन आपण पण नाश्ता करावं, कारण एकदा नाश्ता झाला ना की काम करायला सोपं, पटपट काम करता येतं. बघा आमची टम्मी किती छान भरलेली आहे आणि किती खुश पण आहे. मग त्याच्यानंतर ना इथे ना जिलेबी आणली होती, कारण आता गोड काय करावं हा विचार करत होते आणि खुशूला सांभाळत ना दूध खीर ते करायचं सगळं करायचं म्हणलं ना तर मला खूप टाईम जाईल असं वाटलं, म्हणून यांना सांगितलं होतं की जिलेबी आणा म्हणून. मग जे नाश्त्याचे वगैरे भांडे पडले होते ना ते कुकर होईपर्यंत म्हणलं चला पटपट सगळे भांडे घासून घ्यावे, म्हणजे किचन वटा स्वच्छ होतो आणि आपले भांडेही जास्त पडत नाहीत, म्हणून इथे ना सगळे भांडे वगैरे मी घासून घेतले. आता भांडे झाले की यांनी दूध आणलेलं होतं, तर इथे कुकर झालेला आहे, गॅस बंद केला, त्याची हवा जाईपर्यंत एकीकडे इथे मी दूध ठेवलेलं आहे आणि त्याचबरोबर मला कॉफीही प्यायची होती, कारण मी कॉफी पिलीच नव्हते. आता इथे कॉफी करायला ठेवली तोपर्यंत सगळा कांडाकुटा करायला घेतला. सगळ्यात अगोदर इथे मी लसणाचे ना 1.5 कांदा सोलणार आहे. तर इथे ना सगळा पसारा होऊ नये म्हणून एका कॅरीबॅगमध्येच इथे मी सोलत असते. तसा मी रोज एक डब्बा घेत असते, पण आज कॅरीबॅग शिल्लक होती त्याच्यासाठी. आणि बघा खुशू मधून मधून तर असं करणारच आहे आज. तर इथे कॉफी तिला नको म्हणली तिनं प्यायची, कारण दूध पेली होती म्हणून. मग कॉफी झाली की इथे लगेच दूध गरम करायला ठेवलं आणि माझा इथे ना कांदाकुटा सुरूच आहे. आणि इथे लगेच लसूण सोलला की कांदाही कट करायला घेतला, कारण कुकर झालेला आहे. आणि इथे बघा खुशू कशी बसलेली आणि मी म्हणलं तुझा व्हिडिओ काढत आहे तर कशी ॲटिट्यूड दाखवते बघा <laughs> आणि स्माईल तर बघा तिची. मग इथे लगेच कांदा कट करत आहे आणि इथे ना मी भाजीबरोबर लगेच कोशिंबीरचा पण कांदा कट करून घेणार आहे आणि बाकीचं सगळं, कारण तव्यावर हे सगळं टाकल्यानंतर ना आपल्याला तेवढाच टाईम असतो बाकीच्या सगळ्या गोष्टी कट करायला. आता भाजीसाठी ना इथे मी 2 कांदे कट केलेले आहे आणि लसूण पण जे सोललेला आहे ना अर्धा लसूण बाजूला काढला. दूध पण इथे छान गरम झालेलं आहे, तर अर्धा लसूण वरणासाठी बाजूला काढलेला होता आणि इथे लगेच टोमॅटो घेतलेले आहेत. ह्या सगळ्या गोष्टींना मी अगोदरच धुतलेल्या आहेत म्हणून मी आता काही धुत नाही. तर इथे सगळं जास्त बारीक कट करून घेत नाही, कारण आपल्याला नंतर ना मिक्सरमधून वाटून घ्यायचं असतं, त्याच्यामुळे इथे मी मोठा मोठाडच सगळं कट करून घेत आहे. आता इथे बघा हे सगळं कट झाल्यानंतर ना लगेच कोशिंबीरची तयारी करत आहे आणि एकीकडे कांदा टोमॅटो भाजीसाठी लगेच भाजून घेणार आहे. मी असा विचार करत होते याच्यावरच ठेवून सगळं कट करावं का, पण नाही, इथे कोशिंबीरची सगळी तयारी झालेली आहे आणि आपला इथे मसालाही भाजलेला आहे. तर इथे जी डाळ आहे ना ती इथे मी फेटून घेत आहे आणि फेटल्यानंतर ना खुशूला जेवू घालायचं होतं, कारण एक तास झाला होता तिने काहीच खाल्लं नव्हतं, म्हणून तिला इथे मी वरण भात चारत आहे त्याच्यावर तूप टाकून. आणि इथे तूप टाकल्यानंतर ना तिला खूप जास्त आवडतं. आणि बघा कशी बसले, वाट बघत होती की मैया कधी जेवायला आणते म्हणून. खात तर काही नाही, पण तेवढे 2-4 घास तिला कसे तरी चारावे लागते. आणि बघा खाताना किती नखरे असतात तिचे <laughs> आणि किती खुश असते. पण एका जागेवर काही तिला बसायचं नसतं जेवताना, मला मागे मागे तिने ना सारखं पळवत असते. आणि बघा व्हिडिओ चालू आहे म्हणल्यानंतर ना कशी व्हिडिओमध्ये येते तिला आजकाल. इथे ना खुशूचं जेवण झालं की लगेच इथे मी भाज्या करायला घेतल्या. आता मी 2 कढया ठेवल्यात, कारण दोन्ही मी भाज्या सोबतच करणार होते, वरण एकीकडे आणि बटाट्याची भाजी एकीकडे. तर इथे बटाट्याच्या भाजीला 3 चमचे तेल घेतलं, कारण 6 माणसासाठी करायचं होतं. आणि वरणाला काही नाही 1.5 चमचाच घेतलेला आहे. दोन्ही तेल गरम झाले की त्याच्यामध्ये जिरे मोहरी लगेच टाकून घेतलं, छान तडतडले ना याच्यामध्ये लगेच मी मसाले टाकून घेतलेले आहेत, जसं की धनिया पावडर, गरम मसाला, त्याचबरोबर कोथिंबीर. आणि याच्यामध्ये मी तिखट टाकलं नाही, कारण खुशूला ना मी बाजूला काढून ठेवत असते आणि वरून पुन्हा तिखटाची फोडणी देते याच्यासाठी. आणि ते मसाले टाकले ना, जी आपली प्युरी आहे ना मिक्सरमधून वाटून घेतली ती याच्यामध्ये टाकले. आणि अगोदरच आपण भाजल्यामुळे जास्त इथे तेलामध्ये परतायची गरज पडत नाही, 1 ते 2 मिनटं छान परतायची. आणि जे आपले बटाटे आणि वाटाणे शिजलेले आहेत ना ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं. इथे बघा मी बटाटे जास्त बारीक कट केले नाहीत, कारण हे खूप जास्त शिजले होते आणि नंतर ना स्मॅश होतातच, म्हणून इथे ना मी जास्त काही बारीक कट केलेलं नाही. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं, चवीनुसार मीठ वगैरे टाकायचं. आणि इथे ना मी 1 चमचा मॅगी मसाला टाकला, त्याच्याने चव छान येते. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. हे छान शिजवून घ्यायचं. आता हे छान शिजलं ना लगेच इथे मी खुशूसाठी हे बाजूला काढून घेते, कारण लाल तिखटाचं आणि जो काळा मसाला आहे ना त्याची फोडणी द्यायची होती वरून, म्हणून तर इथे काढून घेतलेला आहे आणि वरून याला फोडणी दिली. एकीकडे आपलं वरण झालेलं आहे, दुसरीकडे भाजी झाली, टाईमही वाचला, आपलं पटपट कामही झालं. त्याच्यानंतर ना मी घेतल्या पुऱ्या करून. भाजी झाली की लगेच इथे मी पुऱ्याची कणिक मळून घेतली आणि पुऱ्या केल्या. याचा व्हिडिओ केला नाही कारण नवरा नवरी आले होते आणि गप्पा मारण्यात मी विसरूनच गेले आणि हे त्यांना ताट वाढलेलं होतं. चला.